आमच्या जीआरला धक्का लागला तर महाराष्ट्रात एकाही नेत्याला फिरू देणार नाही, मनोज जरांगे पाटील. आम्ही मोर्चा काढला की निघालेच आमच्या मागे, शेळीचे शेपूट हलवल्यासारखं, असं म्हणत मनोज जरांगे यांनी ओबीसींच्या संभाव्य मुंबई मोर्चावर टीका केली आहे. ओबीसीला आरक्षण दिलं तेव्हा मराठ्यांनी विरोध केला नाही, मग तुम्ही बैठका घेऊन मराठ्यांचं वाटोळ करायला का निघालात? हैदराबाद गॅझेटियर विरोधात तुम्ही न्यायालयात गेलात तर मग तुमचं 16% आरक्षण हे बोगस आहे. आम्ही न्यायालयात जाऊ, त्या विरोधात तातडीची सुनावणी घ्यायला लावू. त्यासोबतच मंडल आयोगाविरोधात कागदपत्र गोळा करत असून लवकरच न्यायालयात जाऊ, असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. फडणवीसांनी कोणाचं ऐकून माझ्या नादी लागू नये, आमच्या जीआरला धक्का लागला तर महाराष्ट्रात एकाही नेत्याला फिरू देणार नाही, असा इशारा जरांगे यांनी सरकारला दिला आहे.
काय हरकत नाही ना, लोकशाहीचा अधिकार आहे, कोणी काढू शकतो. लोकशाही मार्ग आहे सगळ्याला. कोणी आंदोलनं करू शकतं, निदर्शनं करू शकतं, मोर्चाही काढू शकतं. आमचं भांडण सरकारशी, ते सरकारला म्हणतील, पण आम्ही त्यांच्यासारखं नाही करणार. आम्ही काढलं की निघालेच आमच्या मागं मोर्चा घेऊन, आम्ही उपोषणाला बसलं की निघालेच, शेळीचं शेपूट निघाले आणि मागंच आमच्या एवढं एवढं ते हालीत शेपूट. आम्ही तसे नाही वागणार. आम्ही मराठीत असेल, आम्ही लोकांच्या लेकराचं वाटोळं नाही करत. तुम्ही करता वाटोळं, आम्ही जसं करतो तसं. आम्ही बैठक घेतल्या की त्यांनी घेतल्या, आम्हाला महामंडळ दिलं की लगेच त्यांना पाहिजे. आम्ही असं ते बघा शेंडी फळं असतं मागं हिंडत, असं शर्टाच्या कोपऱ्याला धरून मागं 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 चलत मागत मागत, हे दी मला, लेमन गोळी दी मला, मला चॉकलेट दी, त्यांनी कम खाल्लं चॉकलेट मग मला दी, मग ते खाली का पडलेलं असताना पण दी, दुसऱ्यानी खाऊन चोखून टाकून दिलेलं जरी असलं तरी आम्हाला दी, आम्हाला सारथी असली की लगेच निधी आला की आम्हाला द्या. आम्ही असे रडके नाहीत. आम्हाला मंत्रिमंडळाची उपसमिती दिली की आम्हाला द्या, असले नाहीत आम्ही. आम्ही लढून मिळवतो. लोकाला दिल्यावर त्याच्यावर जळून आम्हाला तसंच द्या नाही म्हणत आम्ही. आम्ही आमच्यात कुवत आहे, आमच्यात इच्छाशक्ती आहे, आम्ही मॅनेज होत नाहीत, फुटत नाहीत, राजकारणासाठी काम करत नाहीत, जातीसाठी करतो आम्ही, हा गरिबासाठी करतो आणि ते आम्ही लढून मिळवतो. असं आमचा मुंबईला मोर्चा चालला गेला की आम्ही तुमच्या मागेच येणार आहेत असे म्हणणारे आम्ही नाहीत. आम्ही उपोषणाला बसलो का आम्ही लगेच तुमच्या जवळच येऊन उपोषणाला बसणार असले आम्ही नाहीत. आम्ही फुकट भांडण विकत नाही येत, आम्ही खुनशी नाही येत. मुद्दाम ओबीसीत मराठ्यात भांडणं लावून द्यायचं आणि मोकळं व्हायचं असले काम आम्ही नाही करत. आणि तुमची सगळी प्रक्रिया ती आहेत, त्यामुळं आम्ही त्या लफड्यात नाही पडत. आम्ही जिकडे सभा घेईन तिकडे ज्यांना घ्यायची, आम्ही जिकडे दौरा टाकतो तिकडे ज्यांना घ्यायचं. हे असले इतके तुच्छ विचाराचे नाही आहेत आम्ही मराठी. आम्ही उच्च विचाराचं काम करतो आणि भविष्याचा विचार करतो. ओबीसी मराठा वाद नाही झाला पाहिजे, हे असे कामं करतो आम्ही. ते प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकजण काढू शकतो. पण आपल्या GRला शब्दसुद्धा बदलायचा नाही. हा, सरकारला सांगतो, धक्कासुद्धा लागला नाही पाहिजे. हो, नसता महाराष्ट्रात नाही एका बी नेत्याला फिरून नाही देणार. तिकडं मोर्चे काढा, काय करायचं तर करा, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं. सरकारने आमच्या GRमध्ये येवल्या वल्याचं ऐकून जर काय खोड केले रे बाबा, तर असे मराठी पुन्हा देशाने कवाच बघितलं नसते. आणि फडणवीस साहेबाला चांगला माहिती, शिंदे साहेबाला माहिती आणि अजितदादाला चांगलं माहिती. आपण बोलत नाही आणि जे बोललो ते करतो. हा.
Bureau report, SBN Marathi, Jalna.